नमस्कार मंडळी, तर मी नगरपालिकेमध्ये आलो होतो. आता नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी साहेबांचा भेटण्याचा टायमिंग बघा तुम्ही आता काय आहे. 12 वाजतापासून तर 2 वाजेपर्यंत, सोमवार ते शुक्रवार. पण आता मी मुख्य अधिकारी साहेबांना भेटायला आलो आहो इथे. तर नेमके मुख्य अधिकारी साहेब आहे नाही म्हणते. तर कुठे गेले मुख्य अधिकारी साहेब? काही आहे का हालचाल रजिस्टरवर? काही नोंद वगैरे असेल ना, रजिस्टर राहत असते. रजिस्टर नाही आहे तर ठेवावं लागतं. रजिस्टर नाही आहे मग त्याचं रजिस्टर नाही आहे का? बघा, इथे हालचाल रजिस्टर नाही आहे म्हणते. हे मुख्य अधिकारी कार्यालय आहे नेमकं नगरपालिकेचं. हा प्रकार मला इथे दिसत आहे. आता आपण पुढे बघूया. या, कोणाला भेटत होत?
गवळी साहेब.
कोणाला?
गवळी साहेब की गवळी साहेब? दोन आहे तिथे, गवळी की गवळी? तुमचं काम काय संबंध?
साहेब कोण आहे? गवळी साहेब कोण आहे?
गवळी साहेब बांधकाम विभागाचे प्रमुख.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघू शकता, आता या प्रकारची परिस्थिती इथे तयार झालेली आहे. तर मला असं वाटतंय, वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, राजकारणी, जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा इथल्या नगरपालिकेची दखल घ्यावी अशी मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.